आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS channel.
Vanchit Bahujan आघाडीच्या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. परभणी विधानसभेच्या शेवटच्या टप्प्यात वंचित बहुजन आघाडीच्या परभणी विधानसभेचे उमेदवार शेख नासेर शरीफ यांच्या प्रचारात 16 नोव्हेंबर रोजी परभणी शहरातून भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. शहरातील शिवाजी पुतळा परिसरातील असणाऱ्या उपोषण मैदानातून या रॅलीला सुरुवात झाली. विसावा कॉर्नर मार्गे मुख्य बाजारपेठेतून गांधी पार्क, शिवाजी चौक, जनता मार्केट या मार्गे अपना कॉर्नरपर्यंत ही रॅली संपन्न झाली. यानंतर अपना कॉर्नर या ठिकाणी जाहीर सभा घेण्यात आली. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शेख नासेर हे रॅली दरम्यान बाजारपेठेतील नागरिकांना तसेच व्यापाऱ्यांना सुद्धा भेटीगाठी घेत त्यांना मतदान करण्याचे आवाहन करत होते. सदरी रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. त्यासोबतच वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही रॅली शिवाजी चौकमध्ये आली असता भव्य आतिषबाजी करत या रॅलीचे स्वागत कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात आले. अपना कॉर्नर येथे सभास्थळी सर्व पदाधिकाऱ्यांचे भाषणे झाली. यावेळी उमेदवार शेख नासेर शरीफ यांनी संबोधित करताना म्हणाले की, मी सर्वसामान्य कुटुंबातील आहे. मी आपला प्रतिनिधी म्हणून इथल्या प्रस्थापित व्यवस्थेची लढा लढण्यासाठी निवडणुकीच्या मैदानात उतरलो आहे. परभणीची बकाल झालेली अवस्था जर बदलायची असेल आणि वंचितांची सत्ता आणायची असेल तर आपण सर्वांनी एकत्र येऊन हा लढा लढायचा आहे. येणाऱ्या 20 तारखेला मला मतदान रूपी आशीर्वाद देऊन जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावे आणि मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी, असे आवाहन उपस्थित जनसमुदायाला यावेळी त्यांनी केले.